सोलापूर शहरातील एका महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी आरोपी अनिल नीलकंठ हावळे याला न्यायालयानं 1 वर्ष साध्या कारावासाची शिक्षा सुनावली.
सोलापूर शहरातील एका महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी आरोपी अनिल नीलकंठ हावळे याला न्यायालयानं दोषी ठरवलं. न्यायालयानं आरोपीला 1 वर्षाची साधी कैद तसंच 5,000 रुपयांचा दंड ठोठावला. दंड न भरल्यास आरोपीला 3 महिन्यांची अतिरिक्त साधी कैद भोगावी लागणार आहे. ही शिक्षा न्यायाधीश विनायक रेडकर यांनी सुनावली. 12 जुलै 2022 रोजी पीडिता गुरुपौर्णिमेनिमित्त सोलापुरातील शेळगी परिसरातील बलदवानगर येथील मंदिरात शिधा देण्यासाठी गेली होती. यावेळी आरोपी अनिल हावळे यानं मंदिराजवळ घरात कोणी नसल्याचं सांगत देवाच्या पाया पडण्यासाठी आणि प्रसाद देण्याच्या बहाण्यानं तिला बोलावून घेतलं. याच दरम्यान आरोपीनं तिचा विनयभंग केला. या घटनेनंतर पीडित महिलेनं जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या प्रकरणात सरकारी वकील ॲडव्होकेट संदीप फरांदे यांनी युक्तिवाद केला. या गुन्ह्याचा तपास तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक संजीवनी भट्टे यांनी केला. तसंच पोलीस हवालदार शिवानंद मैंदर्गी आणि प्रीती पारट यांनी कोर्ट पैरवी म्हणून सरकार पक्षाला मदत केली.